नमस्कार भावांनो, आज आलोय तुमच्यासाठी नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे, आज मी आलोय ऑस्ट्रेलिया सिडनीमध्ये आणि सिडनीमध्ये आम्ही ओपेरा हाऊस बघण्यासाठी चाललो आहोत. त्याच्यासाठी आम्ही एक टेंडर बोटनी चाललो आहोत. टेंडर बोट ही सुंदर अशी चांगली बोट आहे. ही त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्या छोटी अशी आपली छोटी बस असते तशी छोटी बोट आहे आणि त्याच्यासाठी आम्ही फिर फिरायला निघालो आहोत. आणि मी आणि माझा मित्र आणि सगळी जी बोट आहे ती वर आणि खाली आहे. ती आम्ही आलो आहे, बसलो आहे, ते वरती बसलेलो आहे आणि आमचा जो पूर्ण स्टाफ आहे तो खाली बसलेला आहे. आणि आम्ही मोठ्या बोटीपासून छोट्या टेंडर बोटमध्ये आम्ही ट्रान्सफर झालो. त्याच्यानंतर आम्ही लाईफ बोटचं जसं आम्ही लाईफ बोटचे लाईफचे कसे जॅकेट वापरतो तसे वापरतो, पण आता सध्या आम्ही टेंडर बोटनी चाललेलो आहोत. तर टेंडर बोट ही चालले ती ओपेरा हाऊस बघण्यासाठी आम्ही सगळे चाललो आहोत. तर त्याच्यासाठी आम्ही प्रथम आल्यानंतर ए पहिली माहिती कशी का करायची, काय करायचं, कसं करायचं हे आम्ही सगळं डिसाईड करून माझा मित्र परेश आणि मी आम्ही दोघे निघालो आहोत. तर बघा आता बघा बोट जी दिसते, जी आमची जी बोट दिसते ती ते आम्ही तिच्यापासून लांब लांब होत चाललो आहे आणि जे चाललो आहे ते आम्ही पोर्टवरती. आणि ते ही जी बोट आमची जी शिप क्रूज जी थांबलेली आहे ती एक मध्यभागी थांबलेली आहे आणि आम्ही चाललो आहे ती पोर्टसाठी. तर पोर्ट पोर्ट जे आहे ते कुठे ओपेरा हाऊस, ओपेरा हाऊस जे थांब आहे ते एक ऑस्ट्रेलियाचं सिडनीमधलं चांगलं ठिकाण आहे आणि फिरण्यासारखं ठिकाण आहे. हे ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रेलियाची राजधानी ही आहे ही सिडनी. सिडनीमध्ये आम्ही फिरायला आलेलो आहे आणि आम्हाला ही कसा अनुभव घ्यायचा आहे हा तो आता बघणारच आहोत, तुम्हाला पण दाखवणार आहोत मी. आम्ही बघा वरती बसलो आहे, हे तो ब्रिज पूर्ण दिसतोय, जवळ आसपास आलेलो आहे आणि ओपेरा हाऊस पण दिसतच आहे. बघा ओपेरा हाऊस त्याचं कॅप्चर केलेलं आहे. आणि हे ओपेरा हाऊस जे याची जी माहिती करायसाठी आता आम्ही पुढे गेल्यावर तुम्हाला सांगणारच आहोत. आणि बघा माझा मित्र आहे हा परेश, आम्ही दोघे तो पण व्हिडिओ काढण्याच्या ह्याच्यामध्ये दंग आहे. आणि हा ओपेरा हाऊस बघा किती सुंदर असा दिसत आहे. आणि मला तर माझी एक पूर्ण इच्छा होती की इकडे यावं, फिरावं. आणि हा बघा किती सुंदर असा वाटतोय आणि आम्ही अक्षरशः बघून एकदम चाट पडलो. आणि नंतर पोर्टवरती उतरल्यानंतर आम्ही आलो आहे अक्षरशः. हे बघा, हे पोर्टला उतरल्यानंतर आम्ही चाललो आहोत ओपेरा हाऊसमध्ये. आणि हे ओपेरा हाऊस जे आहे हे एकदम म्हणजे प्राचीनकाली भरपूर वर्षापासून हे बांधलेलं आहे. आणि याच्यामध्ये छोटे छोटे हॉटेल आहेत, चांगले चांगले रेस्टॉरंट आहेत. हे मजा एकदम मस्त जे बांधलेलं आहे सिडनीचं एक सुंदर असं एक प्रसिद्ध एक चांगलं असं हे शहर असून ऑस्ट्रेलियाच्या किनाऱ्यावरती वसलेले आहे आणि हे प्रसिद्ध ठिकाण आहे. आणि तिथून हा जो हा ब्रिज आहे, हार्बर ब्रिज, हा इथून याच्या जवळपास आहे. आणि हे मला तर एकदम आश्चर्यजनक झालं, कारण की इकडचं जे वातावरण आहे एवढं आपल्याला म्हणजे बघण्यासारखंच आहे. आपण जास्त आपल्या भारतामध्ये कसं असतं त्या प्रकारे हे वातावरण आहे. जास्त पावसाळी नाही, उन्हाळी नाही. आणि उन्हाळ्यामध्ये कसं आपण आपल्या इथं राहतो तसं वातावरण आहे. हे आतमध्ये रेस्टॉरंट आहेत. चांगल्या प्रकारे आम्ही फिरायला आलो आहे. हे बघा, हे तुम्हाला आतमध्ये दिसतं ते रेस्टॉरंट आहे, छोटे छोटे रेस्टॉरंट आहे, बार आहे. आणि हे आम्ही म्हणजे बघा, आम्हाला आम्ही तर आनंद घेतोयच. मी तर माझी इच्छा होती इकडे यायची, फिरण्याची, आणि त्याची तो आम्ही आनंद घेतच आहे. आणि इथून दिसतोय तो ब्रिज, दिसतोय तो हार्बर ब्रिज. हा ब्रिज इथून जवळपास आम्हाला दीडशे मीटर अंतरावर आहे. इथून आम्हाला ट्रेन घेऊन म्हणजे एक मिनी बस असते, तिथून जाऊन आम्हाला सिटीमध्ये जायचं आहे.
आणि आम्ही आलो आहोत सिटीमध्ये आणि सिटीमध्ये जात असताना आम्हाला समोरच एक वऱ्हाड दिसलं, ते पण लग्न करण्यासाठी आलं आहे ते ओपेरा हाऊसमध्ये. आणि तो ओपेरा हाऊसचा जो अनुभव, जी मजा आणि हा हा घेतलेला एक वेगळा आगळा वेगळा अनुभव तो तुमच्याबरोबर आम्ही शेअर करत आहे. कारण की ते लग्नाचं वऱ्हाड जे आलं आहे ते ओपेरा हाऊसमध्ये लग्न करायसाठी आणि ती परेड, हे जे वातावरण, हे बघून आम्हाला आश्चर्यचकित झाले. म्हणून हा जो छोटा मोठा जो अनुभव तुमच्यासोबत आम्ही शेअर केलेला आहे. जर हा जर तुम्हाला मनापासून जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असा तुमचा तुम्ही बघितलेला हा आमच्यावरती प्रेम राहू द्या. Thank you.